मित्रांनो नमस्कार. आजचा हा माझा दुसरा ब्लॉग आहे. त्या ब्लॉगमध्ये मी एक अशी सिरीज सुरू करायचा प्रयत्न करत आहे की Washim जवळचे सुप्रसिद्ध ठिकाणं जे आमच्यासाठी सुप्रसिद्ध आहेत, आमच्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी सुप्रसिद्ध आहेत आणि जिथे आमच्या जिल्ह्यातले लोक जातात, बाहेरचे लोक येतात, मग ते मंदिरं असतील किंवा काही ऐतिहासिक ठिकाणं असतील, अशा ठिकाणी जाऊन तिथली माहिती घेण्याचा प्रयत्न मी करणार. मी आता तिकडेच निघालो. माझ्यासोबत माझे दोन मित्र आहेत. एक जयराम आहे. हो. तुम्ही कोकण ट्रिपचा जो आपला ब्लॉग होता त्यात त्याला बघितलेला आहे. आणि एक नागुलकर साहेब आहेत. त्या दोघांना आता मी घेण्यासाठी चाललो. बघूया आता हा ब्लॉग कसा होता.
तर हे दोघंजण इथं थांबलेले आहेत. आता हा आहे आर्य कॉलेज रोड. या रोडूनच आपल्याला समोर जायचं आहे.
तर मित्रांनो, या दोघांना मी घेतलेलं आहे. तुम्हाला मागाशी मी सांगितलं होतं. आता आम्ही निघालेलो आहोत. आपण एका शॉर्टकट रूटनं चाललेलो आहोत, मेन रोडनं नाही चाललो. मेन रोडही आहे, तो कसा आहे काय आहे मी तुम्हाला समोर व्हिडिओत सांगतोच. आता आपण जाऊया.
तर आपण जाणार आहोत आज तपोवन येथे. तपोवनला जाण्याकरिता आपल्याला दोन मार्ग आहेत. आपण सध्या खडकी मार्गे जात आहोत आणि दुसरा मार्ग जो आहे तो मालेगाव मार्ग आहे. अमानीपासून पूर्वेकडे एक 6 किलोमीटर अंतरावर जे आहे ते आपल्याला तपोवन लागते. तपोवनमध्ये प्रवेश केल्याच्यानंतर तुम्हाला एकदम घनदाट हिरवळ आणि मोठमोठी झाडे दिसायला सुरुवात होऊन जाते. आजूबाजूला इथे पाण्याचा बराच फ्लो आहे त्याच्यामुळे. आणि आज सोमवार असल्यामुळे इथे बऱ्यापैकी गर्दी होती, कारण आज बरेच भक्त आपला नवस पूर्ण करण्यासाठी इथे आलेले होते. त्यामुळे इथे आज बऱ्याच भक्तांचे महाप्रसादाचे वाटप वगैरे सुरू होते. या परिसरात भरपूर पार्किंगसाठी जागा आहे, भरपूर झाडे आहेत. इथे पक्ष्यांचा किलबिलाट भरपूर आहे. सध्या व्हॉईस बंद असल्यामुळे तुम्हाला तो ऐकू येणार नाही, पण एकदम नैसर्गिक वातावरण या परिसरामध्ये आहे. आज सोमवार असल्यामुळे इथे बरीच दुकानं होती जी पूजेचे साहित्य वगैरे विकत होती. आम्ही इथे पूजेला लागणारे सर्व साहित्य वगैरे घेतले, प्रसाद घेतला, पेढा होता, त्यानंतर कलाकंद होते. तुम्ही आपल्या हिशोबाने जे घ्यायचे ते इथे घेऊ शकता. इथे 2-4 दुकानं होते. हे जे दुकानदार आहेत हे इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्येच राहतात. इथून जवळ 2-4 गावं आहेत, तिथलेच आहेत. थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला इथे एक विहीर दिसते. या विहिरीला पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी राहते. विहिरीच्या थोडंसं समोर गेल्यानंतर इथे बरेच कुंडसुद्धा आहेत, ज्याला बाराव कुंड आपण म्हणू. या कुंडावरती जो माकड बसलेला आहे, इथून खाली पायऱ्या जातात आणि खाली पायऱ्या गेल्यानंतर या कुंडामध्ये आपण डायरेक्ट पाण्याला स्पर्श करू शकतो. या कुंडामध्ये पाणी होते, पण आत 3-4 माकडे होते, त्याच्यामुळे आम्हाला आत जाता नाही आले. हा या मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतर आपल्याला हे एक छोटं मंदिर दिसेल. या मंदिरापासून उजवीकडे गेल्याच्यानंतर आपल्याला मुख्य मंदिराची जी सुरुवात आहे ती दिसते. आता या मुख्य मंदिराबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. या मुख्य मंदिरात प्राचीन शिवलिंग आहे. या अरण्यात पांडव प्रभू रामचंद्र येऊन गेले होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे रामराज्याच्या आधीचे हे शिवलिंग आहे असं सांगितलं जाते.
तसेच एक महत्त्वाची आणि मला आत्ता आत्ता माहीत पडलेली गोष्ट अशी की येथे छत्रपती श्री शिवाजी महाराजसुद्धा आले होते असेही सांगतात. या मंदिराच्या पश्चिमेला शनी मंदिर आणि देवी मंदिर आहे. या परिसरात बरेच बारव आहेत, कुंड आहेत, जसे एक बाहेर होते आणि एक आतमध्ये सुद्धा आहे, ते तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि या मंदिराच्या शेजारून एक नदीसुद्धा वाहते. या संस्थांकडे एकंदरीत 60-70 गायी आहेत. या संस्थांचे वहिवाटदार जे आहेत ते माझ्या जी मी माहिती काढली त्याप्रमाणे शिवराम भारती गुरु आणि रामेश्वर भारती हे वहिवाटदार आहेत. श्रावण महिन्यात व महाशिवरात्रीला इथे एक यात्रा भरते. या यात्रेला संपूर्ण vidarbha तूनच नव्हे तर Maharashtra तून भरपूर लोक येतात. या मंदिराबद्दल जागरूकता जी आहे ती समाजामध्ये भरपूर झालेली आहे. या मंदिराची आख्यायिका किंवा या मंदिराबद्दल जी आपण प्रसिद्धी म्हणू ती संपूर्ण Maharashtra भर आहे असं म्हटलं तरी चालणार नाही. पावसाळ्यामध्ये म्हणजे श्रावण महिना असो किंवा महाशिवरात्रीला असो, इथे जी यात्रा भरते त्या यात्रेला खूप गर्दी असते. एक यात्रेचा व्हिडिओसुद्धा मी समोर बनवणार आहे. आणि त्यानंतर आम्ही इथे आतमध्ये आलो. हे जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की पूर्व बाजूला एक शनी मंदिर आणि देवी मंदिर आहे, तर इथून समोरच हे मंदिर आता तुम्हाला दिसत असतील. इथे सुद्धा बरेच भाविक भक्त पूजा करतात. या मंदिराच्या थोडंसं समोर आलं, या पायऱ्या चढल्याच्या नंतर तर इथं हा गाई वगैरे असतात. गायींचा निवारा आहे, ज्याला आपण कोठा म्हणतो, आमच्या भाषेत आम्ही त्याला कोठा म्हणतो. इथं या सर्व गायी वगैरे बांधल्या जातात. मित्रांनो, या परिसरामध्ये आल्याच्यानंतर एक वेगळंच मानसिक समाधान तुम्हाला मिळते. आता आपण समोर जात आहोत. हे जे तुम्हाला समोर थोडं पडल्यासारखं, पडझड झाल्यासारखं दिसत आहे, हे ॲक्च्युली एका देवीचं मंदिर आहे. इथं खरोखर डेव्हलपमेंटची खूप गरज आहे, खूप गर्दी असते या ठिकाणी. हे मंदिर जर डेव्हलप केलं तर Maharashtra तच नाही तर हे देशात परदेशातसुद्धा प्रसिद्ध होईल. कारण मालेगाव तालुक्यात या प्रकारचं आजूबाजूला जंगल असलेलं किंवा नदी असलेलं आणि एवढा मोठा घनदाट झाडांचा वावर असलेलं दुसरं मंदिर तरी सध्या तरी नाही आहे. बरेच मंदिर आहेत, इथून जवळ डव्वा आहे, नागरतास आहे, बरेच मंदिर आहेत. पण असं मंदिर हे बघू शकता तुम्ही किती हिरवळ तुम्हाला दिसत आहे, घनदाट जंगलच जंगल दिसत आहे. मित्रांनो, हा दरवाजा मला तुम्हाला आवर्जून दाखवायचा आहे. या प्रकारचे दरवाजे आपल्याला ग्रामीण भागातच बघायला मिळतात. असे दरवाजे जुन्या खेड्यापाड्यात मिळतात. त्यानंतर हे एक इंटरेस्टिंग भाग आहे. इथे एक देवाची पिंड होती, महादेवाची, म्हणजे हा नंदी होता, माफ करा. तर नंदीच्या खाली 1 रुपया ठेवल्याच्या नंतर आपल्या मनामध्ये जे असेल ते आपण मागायचे आणि ते जर पूर्ण होणार असेल तर तो पूर्ण फिरतो, अशी एक लोकांची श्रद्धा आहे, भावना आहे. आमचे मित्र जयराम यांनी ते ट्राय करून बघितलं. त्यानंतर हा मंदिराचा थोडासा समोरचा भाग आहे. इथे हा त्रिशूल आहे, एक मोठी घंटा होती, समोर बसण्यासाठी बेंच वगैरे आहेत. हा मंदिराच्या समोरचा भाग आहे.
इथे पावसाळ्यामध्ये बाजूनं एक छोटासा झरा, छोटीशी नदी वाहते, पण सध्या हे जे दिसते तुम्हाला हे आहे तो नदी आणि झरा. हे थोडंसं कोरडं आहे कारण अजून पावसाळा सुरू झालेला नाही आहे. ही ट्रिप तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आता आम्ही इथून निघत आहे आणि Washim जिल्ह्यातील Washim शहरातून आसपास परिसरात असलेले मंदिर किंवा काही ऐतिहासिक ठिकाणं जिथला व्हिडिओ मी बनवायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओखाली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा सांगा. खूप खूप धन्यवाद.